आता जे चटके दिलेले आहेत त्याच्यानंतर त्यांना काय फायदा होतोय ते पण आपण एक 4 दिवसानंतर बघायचं आहे आणि मगच हा व्हिडिओ टाका असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. कारण की जर आपल्याला जर गुण आला तर आपण पुढच्याला सांगावं असं त्यांचं मत आहे. नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर चला म्हणलं सुरुवात देवपूजा मी कशा पद्धतीनं केलेली आहे ते तुम्हाला मी इथं दाखवत आहे. छान अशी सोलापूरवरून ह्यांनी फुलं आणलेली होती, तर छान अशी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आपल्या मंदिरात राम पण खूप छान दिसत आहेत. आणि म्हणलं तुम्हाला आजचा व्हिडिओ शेअर करावा. तर हा एकाच दिवशीचा व्हिडिओ नाही, थोडा थोडा शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आम्ही काय काय केलेलं आहे ते पण दाखवते. आणि इथं बघा माझं ब्लाऊज कटिंग चाललेलं होतं आणि ते मध्येच आले आणि कांदा खिसत आहे, तुम्ही इथं पाहू शकताय.
काय करायचंय हो?
तर तो कशासाठी खिसत आहेत काय ते आपण पुढं पाहूया.
औषध करायचंय का औषध?
तुलाच माहिती.
मी काय करणार आहे आमच्या ह्यांना आता सगळेजण बघा चटका देणार आहे.
तर ह्यांना आम्ही काय करणार आहे बघा, चाकू घेतले, चाकू इथेही घेतले, कांदा कांदा
कांदा घेतला, कांदा खाऊन
चाकू पण दाखवलाय का, चाकू पण दाखवलाय का नाही सांगावं तुम्हाला. मी चाकू पण दाखवलेला आहे, चाकू दाखवलेला आहे. हा कांदा खिसलेला आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. बघा त्याने अगरबत्ती पण घेतली इथे ना, खिसलेला आहे कांदा. एवढ्या अहो एवढ्या असं लावतात का बघा, बघा किती किती पेटवल्या बघा, इथं किती पेटवल्या बघा. आता ह्यांना द्यायचं झटका द्यायचा,
लय त्रास होतो मला, थोडंसं एकालाच होतं.
चटका म्हणलं त्वचेला पोळणारच की हो. बारक्याला देऊ का मोठ्याला देऊ?
मोठं होतं.
बारक्याला दिलं असतं. चटका लागतंय का? चटका लागतंय लगी पडते का?
तर लगेच लाग कांदा.
अहो ती पूर्ण त्याला हे करायचं असते की चटका द्यायचा असते मला.
आता दुखायला लागलाय.
आता काय झालं का त्रास?
मग
आता कुठे दिसणार नाही अशा ठिकाणी. अहो तुम्ही हालताय किती, लय लय हालतात.
मला लय त्रास देतात म्हणून चटका द्यायला लागले, होय ना? मला किती त्रास देत आहे? म्हणजे ते कांद्याचा रस लावला काय होते?
गार होतं, कसं करते?
मग चटका लागला कसा?
लागलं.
चटका लागला का सांगा हो ताईंनो, सांगा चटका लागला का नाही लागला?
राख पण लावायची असते ना, उदबत्तीची राख पण लावायची असते.
होय काय? मी फुकायला लागले की मग.
मग तिथं राख त्यात आहे की
हाय हाय तिथं आहे.
लगेच लावायचं असते का नाही? असं धरायचं आणि लावायचं, असं धरून वळवायचं.
कसं असं
लय पण उशीर धरायला नाही होत.
तर इथे आहे ना, ह्यांनी मला अगरबत्तीची राख आहे ना ती लावायला सांगितलेली आहे. तर मी तुम्हाला चटके का दिले हो पिल्लू, सांगा जरा.
आगाऊपणा करतोय म्हणून.
सांगा की, नीट सांगा की, सांगा की कशासाठी दिले?
चांगल्यासाठी दिले, चांगलं जायसाठी.
हा, ह्यांच्या बघा तुम्ही चेहऱ्याला पाहू शकता इथं त्यांना काय झालं होतं, साईड इफेक्ट का Infection झालं होतं कशाच तर.
Infection.
तर मी अनेकदा पण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पण ना ह्या पुटकुळ्या आहेत ना इथं तुम्ही पाहू शकता हे जास्त उठायला लागलेले आहेत. त्यामुळं एक जणांनी ह्यांना असं सोल्युशन दिलं होतं की चटके द्यायचे, पण त्यांना काही ते धाडस होत नव्हतं, म्हणता नाही ना मीच दिले चटके आणि मग मीच त्याच्यावर औषध वगैरे सगळं आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे लावलेलं आहे. आणि बघूया मग किती फरक पडतोय तो. आणि जर तुमच्याकडं कुठलं दुसरं औषध किंवा तुम्हाला काही जरी माहीत असेल तर तुम्ही आम्हाला नक्की सजेशन करा, आहे का नाही, म्हणजे आम्ही त्याच्यावरती ना उपचार करतो. तर त्यांना जर असा त्रास आलाय त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीने झोपलेले आहेत. काय काय होते हो?
काय नाही, शांत बसा.
<laughs> तर अशा पद्धतीने ना बघा मी ब्लाऊजवर हांतरून घेते. तर हा ब्लाऊज पीस थोडासा कमी आहे, 80ला पण भरपूर असं 4 बोट एवढी हा पीस कमी आहे. तर आता ह्याच्यावरती हा ब्लाऊज कट करायचा आहे. तर ब्रेस पट्टी आपल्याला आतनं वेगळीच लावावी लागणार आहे, पाठीची पट्टी ह्यातून निघते. आता गोटपट्ट्या आणि बाकीचं आपण बघूया ह्याच्यामध्ये काय काय निघते ते सर्व, आणि त्या पद्धतीनं आपण ह्याला छान असं शिवायचं. तर असं दुपारी बसल्या बसल्या मी काहीतरी करत असते.
आणि त्यांना पण ते थोडेसे चटके दिल्यामुळे ना त्यांना त्रास झाला आणि आता ते झोपलेले आहेत. तर म्हटलं तोपर्यंत आपण आपलं काम करून घ्यावं. तर त्याच्या आता जे चटके दिलेले आहेत त्याच्यानंतर त्यांना काय फायदा होतोय ते पण आपण एक 4 दिवसानंतर बघायचं आहे आणि मगच हा व्हिडिओ टाका असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. कारण की जर आपल्याला जर गुण आला तर आपण पुढच्याला सांगावं असं त्यांचं मत आहे. तर बघूया गुण येऊ दे किंवा काहीही त्यांना त्याचा साईड इफेक्ट जरी काही झाला तरी तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेल. तर आता हे सर्व कट करून घेते, त्याच्या आधी सगळं आखून घेते. तर मी पिवळा खडू इथं वापरलेला आहे. तर इथं पिवळा खडू मी वापरलाय म्हणून तुम्हाला सांगितलं, पण ज्यावेळी व्हिडिओ बनवत होता त्यावेळी माझ्या लक्षात नाही आलं की तुम्हाला पिवळा हा रंग आहे ना खडूचा तो दिसणार नाही. मी इथं दुसऱ्या कलरचा खडू, निळा किंवा असा हिरवा कलरचा खडू वापरायला पाहिजे होता, पण असू दे आता तो पांढऱ्या कलरचा ब्लाऊज आहे आणि मला दिसत होतं, त्यामुळे मग मी इथं पिवळ्याच कलरचा आहे ना खडू वापरलेला आहे. पण ज्यावेळी व्हिडिओ तयार करण्यासाठी, एडिट करण्यासाठी मी घेतला त्यावेळी माझ्या लक्षात आले की आता परत आपण नाही का निळा किंवा दुसऱ्या चॉकनं दाखवलं पाहिजे मी कशा पद्धतीनं मार्किंग वगैरे करून घेते ते. तर तुम्हाला समजलंच असेल पेपर ठेवल्यावरून, तशा पद्धतीनं मी पेपर ठेवून मार्किंग करून घेते. त्याचबरोबर जिथं आपलं पाटीचं टक्स वगैरे असतो तिथं लगेचच मी कट पण मारून देते त्या, आणि आहे ना सगळा पीस अशा पद्धतीनं हा मी कट करून घेत आहे. तर मी त्यांना चटके वगैरे जे दिले ना तर खरंच त्यांना फरक पण पडलेला आहे. तुम्ही पुढं जाऊन पाहू शकताय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या छान असं लक्षात येईल. जर कुणाला चामकोळ्या किंवा तशा प्रकारचं Infection झालं तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि ह्याने आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेतलेला होता सोलापूरला स्किन केअरमध्ये वगैरे, मग तिथं पण चटकेच देऊ नये ना, म्हणजे त्यांच्या पद्धतीनं ते करायचं होतं. त्याला 1,500 इतका खर्च सांगितलेला होता. त्याच्यानंतर त्यांनी मंगळवेढ्यामध्ये पण चौकशी केली आणि मग मला म्हणले की भरपूर सारं आहे आणि अगरबत्तीनं आहे ना बघा आपण चटके द्यायला लागलं की थोडंसं आ उ असं करतात आणि चटका म्हणजे लागते, त्यांना त्रास होते आणि त्यामुळे ते झोपलेले पण आहेत. तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये ह्या पाहू शकताय की त्यांनी त्याच्यानंतर झोपले आणि नंतर मग गावात वगैरे गेले आणि 2 ते 3 दिवसानं मी जिथं चटके दिले होते ना त्याचं त्यांना फरक पडलेला होता. ते जे चामकुळ्या वगैरे होते ना ते अशा गळून पडलेल्या म्हणजे होत्या, चामकुळ्या म्हणताच येणार नाही त्याला, ते अशा विचित्रच अशा पुटकुळ्या होत्या. आणि ती दाढी वगैरे ज्यावेळी ते करायचे तर त्याचं जर रक्तबिक्त आलं आणि दुसरीकडं त्वचेला लागलं तर ते पुन्हा वाढायच्या. त्यामुळं त्यांनी काय केलं, इथल्याच आमच्या इथं नरळे डॉक्टर म्हणून आहे त्यांच्याकडे ते गेले आणि त्यांनी सगळीकडं तसे चटके देऊन घेतले आणि त्यांना फरक पडलेला आहे. आणि अगरबत्तीनं पण फरक पडतोय, पण कसं असते आपण चटके देण्यात आणि डॉक्टरांनी कडून करून घेण्यात फरक असते. ते म्हणतात ना सोनारानं कान टोचलेलंच बरं असते, तशा पद्धतीनं. तर अशा पद्धतीनं मी ब्लाऊज कट करून घेतला आणि गोटपट्ट्या वगैरे पण सगळ्या काढलेल्या आहेत. त्याच्यानंतर मग थोडंसं एखादा ब्लाऊज शिवेन आणि उद्यापासून थोडे थोडे ब्लाऊज शिवते. त्याच्यानंतर मी 1, 2, 3 दिवस सर्व ब्लाऊज शिवून घेतले. आणि एक ब्लाऊज बघा हा गुलाबी कलरचा आहे ना, तो मला द्यायचा होता अर्जंटच. तर इथं तुम्ही पाहू शकताय सर्व जशा ताई ज्या शिवतात त्यांनी खाली 1.5 इंच आणि वरती 2 इंच मी ह्याला घेतलेली आहे डाच, कारण की हा ब्लाऊज लहान आहे त्यासाठी. तर टेप पण बघा फाटलेला आहे आणि मला हा टेप खूप आवडतो, खूप दिवसाचा आहे, पिंक कलरचा आहे टेप आणि तो टाकून नको देऊ वाटत होता म्हणताना त्याला चिकटपट्टी वगैरे लावून त्याचा इथं परत वापर केलेला आहे. अशा पद्धतीनं डास मारून घेतली. दोन्ही पण कटोरीला आहे ना पहिल्यांदा ज्यांना जमत नसेल किंवा काय तर त्यांनी अशा प्रकारे रेषा मारून घेऊन मग डाच मारा. आता तुम्हाला कळण्यासाठी मी इथं रेषा मारून दाखवलेल्या आहेत, नाहीतर शक्यतो मी रेषा वगैरे मारत नाही डाच घेताना. फक्त आहे ना नकाना असं हे केलं ना, प्रेस केलं ना तर तिथं तशी रेष पडते आणि खडूचा तिथं वापर करायला काही लागत नाही. साईडच्या पण पट्ट्या मी जोडून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं मी जोडत आहे. प्रत्येकाची जोडण्याची पद्धत वेगळी असू शकते. तर इथं कटोरीचा भाग आहे ना तो म्हणजे जी कटोरी जोडायला तो अजिबात ओढायची नाही. जितकं तो कर्व आकार आहे तिथं व्यवस्थित अशी धरून धरूनच ही लावायची आहे. जर जास्त ताणली तर कटोरी व्यवस्थित बसत नाही, चपटी बसण्याची शक्यता असते आणि जे आपण कटोरीचं टोक काढले ते पण व्यवस्थित बसत नाही. मी पण खूप दिवस झाले ब्लाऊज इथं शिवत नव्हते आल्यापासनं. इथं तेवढंसं गिऱ्हाईक नव्हतं, कारण की तुम्ही इथं माझ्या बरेच व्हिडिओमध्ये पाहिलं असाल की इथं जी घरं आहेत किंवा लोकवस्ती थोडी कमी आहे, पण जिकडं आता आम्ही घर बांधत आहे ना तिकडं खूप अशी वस्ती आहे. तर तिथं मी एक दोघींना सांगितलं होतं की मी ब्लाऊज शिवते, तर सर्व ताई माझ्याकडं म्हणजे आणून दिल्या त्यांनी ब्लाऊज वगैरे. पण ह्यांना जरा लवकर ब्लाऊज पाहिजे होता म्हणताना हा ब्लाऊज मी इथं शिवलेला आहे. तुम्ही पाहू शकता. अर्जंट वगैरे असले तर मी पहिलेचे थोडे ठेवून अर्जंट शिवून देत असते.
आणि अर्जंटचे पैसे पण एक्स्ट्राच घेत असते. तर त्याच्यानंतर सर्व जोडून घेतलेलं आहे साईड पट्ट्या आणि ब्रेस पट्टीही इथं मी जोडून घेत आहे. तर सर्वजण असेच जोडून घेत असतील ज्यांनी कोणी शिलाई काम येतं त्या, नाहीतर काय काय जण असं पण करतात ज्यांच्याकडं ती ओव्हरलॉकची मशीन असते ना, तर दोन्ही जे आहे ब्रेस पट्टी आहेत त्या एकदमच जोडून घेऊन एकदाच जोडतात आणि आतनं त्याला ओव्हरलॉक करत असतात. पण आपल्याकडं काही तशी मशीन नाही आहे, त्यामुळं मग मी अशा पद्धतीनं छान असं फिनिशिंग करून देत असते. आणि पुढे जाऊन ह्या ब्लाऊजची तुम्हाला पूर्ण डिझाईन वगैरे पण मी दाखवणार आहे. आणि हा ज्यावेळी मी ब्लाऊज त्यांना दिला तर त्यांनी म्हणजे असं वस्तीवर खेडेगावात, म्हणजे असं इकडं आमच्या इकडं आहे ना खेडेगाव आहे, तिकडच्या वस्तीवर त्या राहतात, तर त्यांच्या पूर्ण वस्तीवरती हा ब्लाऊज सर्वांना आवडलेला आहे. त्याच्याबरोबर दुसरा एक आहे पोपटी कलरचा, तोही मी त्यांना शिवून दिलेला आहे. पुढं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच तर दोन्हीच्या दोन्ही ब्लाऊज त्यांच्या वस्तीवरती सर्वांना आवडलेले आहेत. पण आता त्यांची वस्ती आहे ना थोडीशी लांब आहे, तर आता बघूया त्यांच्या इकडच्या पण बायका आपल्या इकडे येणार आहेत ब्लाऊज टाकायला, त्यावेळी मग मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर अशा पद्धतीनं आहे ना बघा मी दोन्ही बाजू चे ब्रेसपट्टी जोडून उलटवून घेतलेले आहेत. एक्स्ट्राचं कापड पण लगे हात कट करून घ्यायचं, म्हणजे फिनिशिंग ब्लाऊजची खूप छान दिसते. आणि थोडंसं गळ्याला इथं थोडा आकार दिलेला आहे मी. आणि किती छान आपले हे कटोरीचं भाग आलेला आहे, तुम्ही इथं पाहू शकता. छान अशा कटोऱ्या पण आलेल्या आहेत. तर इथं पहा तुम्ही की किती छान असा मी हा ब्लाऊज शिवलेला आहे. दोन छान अशी फुलं त्याला करून लावलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बटन लावलेलं आहे. आणि बाहीला पण थोडंसं आहे ना लेस लावून तिथं त्यांना डिझाईन पाहिजे होती ती करून दिलेली आहे. तर बघा हे ब्लाऊज मी शिवलेले आहेत अशा पद्धतीनं, असं पाठीमागं फुल केले, अशी लेस लावलेली आहे आणि छान असा हा कटोरीचा ब्लाऊज आहे. बाहीला पण असं केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे खूप छोटा ब्लाऊज आहे, हे बघा इथं दाखवते, म्हणजे इथंपर्यंतच जाते, असं इथं बाहीला केलेलं आहे. तर गोट वगैरे मी खूप छान असं बारीक मारून देते. तर कुणाला बारीक पाहिजे असलं तर बारीक पण मारून देते आणि मोठा पाहिजे असला तर मोठा पण गोट मी मारून देत असते.
ह्या ब्लाऊजला त्यांना गोट नको होता, थोडासा वन साइड असा गळा पाहिजे होता न कळत, तर मी अशा पद्धतीने हा शिवलेला आहे. आणि इथं थोडी लेसची डिझाईन अशी करून फूल लावून त्याच्यामध्ये असा खडा पण लावलेला आहे आणि अशा पद्धतीनं गोंडे पण करून दिलेले आहेत. आणि हा आहे साधा ब्लाऊज. तर ह्याचा गोठही तुम्ही पाहू शकताय, जवळून दाखवते बघा, पूर्ण गोट असाच मारलेला आहे. आणि मी स्वतःच घरी बटन लावते, पुन्हा अशा पद्धतीने आहे ना काजे पण मीच करते स्वतः. तर खरं तर मी पहिला ब्लाऊजला जास्त घेत होते, पण इथं थोडेसे रेट कमी केलेले आहेत, नंतर हळूहळू वाढवेल. तर हे दोन पण शिवलेले आहेत साधे. पण ह्या मावशींचं बघा, हा त्यांनी दुसऱ्या टेलरकडनं शिवून घेतलेला आहे आणि ह्या ब्लाऊजला 100 रुपये दिलेले आहेत. आणि तुम्ही इथं पाहू शकताय की हेच नाही का असं व्यवस्थित काहीही नाहीये, फिटिंग किंवा गोट सुद्धा व्यवस्थित नाही आहे. इथं किती टिपा, भरपूर टिपा मारलेल्या तुम्हाला दिसत असतील. पुन्हा हे बघा काज कशा पद्धतीनं केलेले आहेत. आणि बटनाच्या इथं पट्टीला पण आहे ना अस्तरचं कापड लावलेलं आहे आणि ही चुकीची पट्टी लावलेली आहे म्हणून मी दाखवत आहे. आणि अशा ब्लाऊजला आहे ना टेलरला बायका 100 रुपये देतात, का तर त्यांचं दुकान वगैरे आहे म्हणून, आणि मी घरी शिवते म्हणून मला तेवढं त्या देत नाहीत, तर मला 80 रुपये देतात. तर अशा साध्या ब्लाऊजला मी 80 रुपये घेते. तर म्हटलं तुम्हाला जरा दाखवूया की टेलर लोकांनी शिवल्यावर ना गप बसत्यात आणि आपल्याकडे आहे ना ब्लाऊज फाटेपर्यंत त्याला टिपा मारायला घेऊन येत असतात. तर म्हटलं मी काय काय करते, ब्लाऊज मी कटिंग केलेलं दाखवला. त्याच्यानंतर मी हे ब्लाऊज आहेत ना ह्याचा व्हिडिओ करताना माझ्या मोबाईलला अचानकच काहीतरी झालं, त्यामुळं मग मी ते केलेलं नाही. आणि नंतर मग मी व्यवस्थित मोबाईल झाल्यावरती म्हटलं चला तुम्हाला दाखवूया, मग त्यासाठी मी दाखवत आहे. आणि जवळून पण तुम्हाला ब्लाऊज कसं हे डिझाईनचं शिवलेलं आहे ते दाखवीन. ज्यांना येत असतील त्यांनी नक्की शिवून बघा आणि कसे वाटले ते पण कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
तर नॉट लावल्यावर अशा पद्धतीनं दिसतोय. आणि ह्या साईडला आहेत ना थोड्या बघा मी अशा पायपिंग थोडीशी लावून घेतल्या, पण ह्याची पायपिंग आहे ना ह्या कापडाची अजिबात व्यवस्थित होत नाही, कारण की हे असं चिरा चिरा असलेलं कापड आहे, त्यामुळं ह्याचं नॉडच बनत नव्हता. तर अशा पद्धतीनं हे एक दिवशी शिवून काढलेले आहेत. आणि इथं तुम्ही पाहू शकताय हे एका दिवशी शिवून काढलेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर थोडे थोडे सगळे व्हिडिओ मी करून सर्व काही तुम्हाला एकत्रित दाखवत आहे सध्या तरी, पण काही दिवसांना आपले व्हिडिओ कंटिन्यू येतील, तर पाहत चला. आणि शॉर्ट व्हिडिओ ही <laughs> टाकत आहे ते पण पाहत चला. तर आता आपण नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटूया.
अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची ही डिझाईन दिसत आहे, खूप छान दिसत आहे ना, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्याप्रमाणे मी चटके दिलते त्याचप्रमाणे डॉक्टरांनी चटके दिलेले आहेत आणि त्याचाही परिणाम मी जसे चटके दिलते तसाच दिसून आलेला आहे आणि खूप छान असं ह्यांना फरक पडलेला आहे.
जर कोणाला अशा प्रकारचं Infection जर झालं असेल तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेऊनच मग तुम्ही ह्याला आहे ना ट्रीटमेंट करा. जे ते लिक्विड वगैरे असतं ना लावायला ते सांगतात बघा काय काय जण, ते अजिबात लावू नका, कारण की त्यांना तर त्या फुटकुळीवर काय परिणाम होत नाही, पण साईडची स्किन आहे ना थोडी जळल्यासारखी दिसते, तर त्यांनी हातावर ते ट्राय करून बघितलेलं होतं, त्याच्यामुळं ते आम्ही बंद केलं आणि अशा प्रकारे डॉक्टरांचा सल्ला घेऊनच आम्ही सर्व केलेलं आहे.